नमस्कार, आज आपण आहे हरपळवाडी, तालुका कराड येथे. या इथल्या लोकांच्या, इथल्या दलित अ, वस्तीतल्या लोकांच्या काही समस्या आहेत, त्या आपण जाणून घेऊया. अ, दादा, काय तुमच्या अडचणी, काय काय समस्या आहेत?
आमच्या अडचणी अशा आहेत, आम्ही एकोणीसशे तेरा सालपासून आमचे पूर्वज इथं राहिले आहेत, आजे पणजे, वडिलाचे वडील, त्यांचे बी आजे, त्यापासून ह्या ब- भूमीवर आमचं वास्तव्य आहे. आणि त्या वास्तव्यानंतर आता ही भूमीतली ही आता जे होणारे कोण पिढीजात मालक आहेत ह्यांचा आम्हाला भरपूर त्रास आहे. आम्हाला रस्ता होऊ देत नाहीत, गटाराचं पाणी नळ नळ योजनेला न- पाणी पाईपला नळ जोडू देत नाहीत, नळाची दुरुस्ती होऊ देत नाहीत, रस्त्याचे कामं होऊ देत नाहीत. चौ बाजून आम्हाला कोंडी आहे आणि सारखं जिथं तिथं आम्हाला ही नडतंय. रस्त्याची बाजू नडती, नळाची बाजू नडती, पाण्याची बाजू नडती, गटार मागासवर्गीय असल्यावर कुणी बी आम्ही आपलं कुणाची आमची कधी तक्रार नसते, आम्ही कुणाला बी पडेल सर कधी म्हणत नाही, तरी सुद्धा आम्हाला सगळ्या गोष्टीपासून वंचित ठेवलेलं आहे, कुणीही आमची दखल घेत नाही.
कलेक्टर ऑफिसला तुम्ही तक्रार दिली होती, त्या संदर्भात तुम्हाला काय त्यांनी सांगितलं?
नुसते आश्वासनं देऊन आम्हाला बाजूला केलंय, ह्याच्या पुढे काय त्यांनी केलं नाही.
या संदर्भात अजून महिला काही बोलणार आहेत, त्यांच्याबरोबर आपण बोलूया. ताई, आपण या संदर्भात तुम्हाला काय त्रास होतोय, काय सांगाल तुम्ही?
आम्हाला रस्त्याची सोय नाही, नळाची सोय नाही, गटर साफ नसते ती. आमचा नळ गटरावर आहे, तिथं किडं नुसतं असं बुलबुल करते, त्यात आम्ही पाणी भरायचं आणि प्यायचं.
अशा प्रकारे इथल्या अ, वस्तीमध्ये अ, दूषित पाणी येत, मागासवर्गीय वस्तीमध्ये दूषित पाणी येत आहे, तर त्याचा अ, ग्रामपंचायतीने अ, त्याचा पाठपुरावा करावा ही ह्या ग्रा मागासवर्गीय लोकांची मागणी आहे.
आज अ, उपोषणाला बसण्याचं कारण आज समाजात अ, कामं न हो- होण्याबाबत त्याचं निवेदन आम्ही दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांकडे गेलो होतो. तहसीलदार साहेबांनी पहिल्यांदा निवेदन स्वीकारलं नव्हतं. त्यांनी दोन वर्ष असंच आम्हाला अ, पुढं ढकल चाल ढकल करण्याचा प्रयत्न चालू होता त्यांचा. त्या दिवशी बी तसंच केलं. परत बी डी ओ साहेबांकडं पाठवलं. बी डी ओ साहेबांना आम्ही पत्र दिलं. पत्र दिल्याच्या नंतर अ, बांधकाम विकास अधिकाऱ्यांना पत्र दिलं. पोलीस स्टेशनला पत्र देऊन आम्ही आमरण उपोषण चालू केलं. त्यानंतर परवा दिवशी ग्रामपंचायतीतून आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही तहसीलदारांना पत्र द्या. तहसीलदारांना पत्र द्यायला गेलं तर तहसीलदारांनी घेतलं नव्हतं. आम्ही का तहसीलदारांना पत्र द्यायचं डबल?
तहसीलदार लोकांच्या सेवेसाठी आहेत. आम्ही आम्हाला तिथून आम्हाला न्याय मिळत नसल्या कारणानं आम्हाला इथं उपोषण करायची वेळ आलेली आहे. आज पंचवीस पंधरामधून काम मंजूर होऊन आलेलं आहे. गावातली काही लोक म्हणतात की इथपर्यंत आमची हद्द आहे. हद्दीचा सर्वे आजपर्यंत झालेला नाही. ही गावातली काही प्रतिनिधी आहेत ती त्यांना पाठीशी घालत आहेत. त्यांचं ऐकून आम्ही हद्द करून घ्यायची का? आम्ही उद्याला यांचं म्हणणं कोर्टाला सांगायला लावायचं का? अशा गोष्टी ज्या होत आहेत का नाही, त्यामुळं आम्ही आज उपोषणाचा पर्याय निवडला. आज आमच्या लोकांना नळ कनेक्शन्स नाहीत व बंदिस्त गटारा गटार करून द्या म्हणलं तर ती ग्रामपंचायत करून देत नाही. अत्याव रस्त्याच्या जे सुवि अंतर्गत जे रस्ते आहेत त्याच्या सुविधा पुरवल्या जात नाहीत. हा अन्याय आजपर्यंत कुठवर सहन करायचा? त्या महिलेला, आमच्यातले वयस्कर एक महिला आहे, तिला सर्पदंश झाला. त्या महिलेला सर्पदंश झाला. अजून कोरोनाच्या काळात एकाला घरात पाणी प्यायला नव्हतं, तर त्यानं त्या ग्रामपंचायतीकडे हात जोडून विनंती केली की मला नळ कनेक्शन द्या. तर ग्रामपंचायतीनं त्यांना नळ कनेक्शन दिलंच नाही. का? तर त्या बाळकृष्ण शिंदे ह्या व्यक्तीच्या दबावाखाली. मग ही ग्रामपंचायत जर दबावाखाली राहणार असेल तर ही ग्रामपंचायत गावाला न्याय देणार कशी? हे कशासाठी ग्रामपंचायत आहे? म्हणून ह्या ग्रामपंचायतीला आम्ही वेठीस धरत आहे. त्या दिवशी त्यांनी ग्रामपंचायतीच्या काही प्रतिनिधींनी ती जाणून बुजून सुनियोजित कट रचला होता, हे आत्ता आमच्या लक्षात यायला लागलेलं आहे. का? तर त्या दिवशी एकोणीस फेब्रुवारी शासकीय सुट्टी असताना त्यांनी शासकीय काम चालू केलं आणि चालू करून तो वाद निर्माण केला. त्या दिवशी जर काय अनुचित अनुचित प्रकार घडला असता आम्ही काय केलेलं असतं? आणि एवढं होऊन सुद्धा आज साहेब चौथा दिवस आहे माझा आमरण उपोषणाचा. मी आज चौथा दिवस आज उपोषणाला बसलोय. अजून प्रशासनानं कसलीही प्रकारची दखल घेतलेली नाही. अजून दोन दिवस वाट बघणार आहे, नाहीतर मी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर हायसा जाऊन तिथं आमरण उपोषण करणार आणि आंदोलनाची तीव्रता वाढवणार. बस, धन्यवाद. जय भीम.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.